Kolhapur खड्ड्यात जाईल अशा पद्धतीने दोन योजना माजी पालकमंत्र्यांनी आणल्या. त्यामुळे मी काय केलं जनतेला सांगतो, तुम्ही काय केलं ते जनतेला सांगा, अशा शब्दात mahadik यांनी आमदार satej patil यांना आव्हान दिले. kolhapurच्या थेट पाईपलाईन प्रश्नावरून गेल्या काही दिवसांपासून satej patil आणि dhananjay mahadik यांच्यात आरोपांच्या फैरी सुरू असून या निमित्ताने पुन्हा एकदा त्यांच्यातील जुना वाद उफाळून आला आहे. मला या बालिश बुद्धीची कीव येते. आगामी loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही नेत्यांमधील प्रचाराची धार आणखी वाढत जाणार आहे. mahadik यांनी काही दिवसांपूर्वी पाईपलाईनचे उद्घाटन करून 5 महिने झाले, दिवाळीची आंघोळ जाऊन एकट्यानेच केली, पण कोल्हापूरकरांना पाणी मिळाले नाही अशी टीका केली होती. या टीकेला satej patil यांनी प्रत्युत्तर देताना खासदार त्याच पाण्याने आंघोळ करत आहेत असे म्हटले होते. आता हाच धागा पकडत मला या बालिश बुद्धीची कीव येत असल्याचे म्हणत जोरदार टीका केली. 1 महिन्यात आम्ही सिस्टीम पूर्ण करू असं महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं असल्याचे mahadik म्हणाले. kolhapur खड्ड्यात जाईल अशा दोन योजना माजी पालकमंत्र्यांनी आणल्याची टीकाही mahadik यांनी केली. Kolhapur लोकसभेसाठी satej patil यांनी जनतेनंच ठरवलंय अशी टॅगलाईन जाहीर केली आहे. या टॅगलाईनवरूनही dhananjay mahadik यांनी पाटील यांच्यावर तोफ डागली. आता त्यांची टॅगलाईन कामाला येणार नाही, लोकांनी ठरवलं असून त्यांचा कार्यक्रम करायचा असा टोला त्यांनी यावेळी बोलताना लगावला. Kolhapur लोकसभेसाठी गेल्या काही दिवसांपासून महायुतीत उमेदवार बदलाची चर्चा रंगली आहे. त्या पार्श्वभूमीवर बोलताना dhananjay mahadik यांनी उमेदवारी बदलासंदर्भातील आमच्यापर्यंत कोणताही संदेश नसल्याचे स्पष्ट केले. खासदार sanjay mandlik शिंदे गटाचे खासदार असले तरी त्यांच्या उमेदवारीला सर्वेचा दाखला देऊन भाजपकडून विरोध होत असल्याने अन्य पर्यायांची चाचपणी सुरू आहे. यामध्ये समरजितसिंह घाटगे आणि dhananjay mahadik यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. मात्र अजूनही याबाबत स्पष्टता आलेली नाही. दुसरीकडे sanjay mandlik यांनी <clears throat> तिकीट मिळेल की नाही याबाबत साशंकता व्यक्त केली जात आहे.